माझ्या लग्नाला 22 वर्ष झालेत. माझ्या हसबंडला हेल्थ इश्यूज आहेत. त्यांनी मला आजपर्यंत कधी सेक्शुअल satisfaction दिलं नाही. आधी मला खूप वाटायचं सेक्स करावा, पण आता माझे फिलिंग्स मेलेत. मी कुठे बाहेर पण नाही काही करत, बट कधी कधी खूप फिलिंग्स आउट होतात, तर मी काय केलं पाहिजे? हा त्या असंख्य मेलपैकी एक मेल आहे जिथं मला तुम्ही प्रश्न विचारता आणि मग मी निवडते त्याचं उत्तर देण्यासाठी. कधी कधी मी मेल थ्रू उत्तर देते, कधी मी तुम्हाला कॉल करते, कधी एक सविस्तर व्हिडिओ बनवते. प्रश्नाचं उत्तर ऐकायला तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघाच, पण yes, don't forget to subscribe the channel. Also खाली दिलेले डिटेल्स बघा. तुम्हाला पण असे काही प्रश्न असतील सेक्स, इंटिमसी, नातेसंबंध रिलेटेड, तर तुम्ही त्या मेल आयडीवर तुम्ही प्रश्न विचारू शकता. हे सगळं करण्यामागचा उद्देश एकच आहे की अशी सेफ स्पेस कम्युनिटी क्रिएट व्हावी की जिथे इतके डीप डाऊन वल्नरेबल प्रश्न असतात जे आपण आपल्या पार्टनरशी काय, आपल्या मित्र मैत्रिणी कुणाशी नाही बोलू शकत, कारण लोक इमिजिएटली जज करतात. पण 8 बिलियन पॉप्युलेशन आहेत, 8 बिलियन प्रकारची माणसं आहेत, तर प्रत्येकाच्या सेक्स बद्दलची belief, value system, fantasies, desires हे वेगळे असतात आणि ते निदान व्यक्त करता यावे म्हणूनच हा चॅनल आहे, that is Sex Coaching with Dr. Sabiha, making love simple. And I am Dr. Sabiha, India's leading sex and intimacy coach, providing a खूप सेफ आणि non judgmental space where sex is an emotion first, then an action. Coming back to your question, तुमचं म्हणणं आहे की 22 वर्ष झालेत लग्नाला आणि इथे लिहिलंय की हसबंडला हेल्थ इश्यूज आहेत. मग नक्की कुठले हेल्थ इश्यूज ना, म्हणजे डायबिटीज, हायपरटेन्शन, थायरॉइड हे जेनरिक हेल्थ इश्यूज आहेत की सेक्शुअल हेल्थ इश्यूज आहेत? PED ज्याला आपण म्हणतो, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन आहे की इरेक्टाईल डिस्फंक्शन आहे, परफॉर्मन्स प्रेशर आहे वगैरेचे हेल्थ इश्यूज ह्या प्रश्नामध्ये मला क्लॅरिटी झालेली नाहीये. दुसरं मला हेही नाही क्लिअर झालं की तुम्ही इथं लिहिलंय की आजपर्यंत कधी सेक्शुअल satisfaction दिलं नाही. आता बघा, प्रत्येक माणसाचं सेक्शुअल सॅटिस्फॅक्शनचं डेफिनेशन खूप वेगळं असतं. 8 बिलियन पॉप्युलेशन आहे, so we have 8 billion different व्याख्या ऑफ सेक्शुअल satisfaction आणि no two people can have same definition of त्यांना काय केलं की छान वाटतं. हे दोन लोकांमध्ये पण सारखं नसू शकतं, नवरा बायकोमध्ये पण ते नसतं. मग ते तुम्हाला काय केलं म्हणजे सेक्शुअल satisfaction वाटतं हे तुम्हाला माहित आहे का, is my first question, जिथं जे प्रश्नात मला क्लॅरिटी मिळते. वर तुम्हाला ते माहित आहे आणि तुम्हाला ते शब्दात किंवा समजावून असं सांगायला जमलंय का की त्यांना ते समजावं? So this is not clear here. परत तुम्ही इथं लिहिलेलं आहे की माझे फिलिंग्ज मेलेत. Believe me, you're human, right? आपण माणसं आहोत आणि हे कसं आहे माहितीये, पाण्याची तहान लागली, खूप तहान लागली, तहान लागली, पण पाणी प्यायला मिळालेलंच नाहीये आणि मग नंतर असं होतं ना, ती तहानच मरून जाते. सो फिलिंग्ज मरणं हे नॅचरल आहे. आणि लक्षात ठेवा, when it is about sex, आपल्या शरीरामध्ये, आता ऍज अ डॉक्टर सांगते थोडंसं, आपल्या शरीरामध्ये रेस्पिरेशन, आपण जे श्वास घेतो म्हणजे ते हार्टबीट किंवा ब्रेनचं फंक्शनिंग किंवा blood circulation, digestive system, reproductive system, excretory system, ह्या सगळ्या संस्था, पचन संस्था, श्वसन संस्था, ह्या सगळ्या सिस्टीम्स इनव्हॉलेंटरी मोडवर चाललेल्या असतात. त्यामुळे आपण जिवंत असतो. ते आपल्याला आवर्जून करावं नाही लागत. श्वास घ्यायचं बंद केलं की माणूस मरतो. सेक्स एकमेव अशी कृती आहे की जी कृती म्हणून जर नाही केली व्हॉलेंटरीली तर अनफॉर्च्युनेटली माणसं मरत नाहीत, पण हो फिलिंग्स मरतात. कारण हेच तर मला माझ्या चॅनल थ्रू सांगायचं असतं की सेक्स क्रिया म्हणून नाही केली की माणूस मरत नाही, पण सेक्स ॲज अन इमोशन जर ते व्यक्त नाही करता आलं किंवा व्यक्त करण्याची मुभाच नाहीये किंवा एखाद्याला खूप करायचंय करता येत नाहीये, ॲज अन इमोशन म्हणते मी, ॲज अन इमोशन व्यक्त जर करायला मिळालं नाही तर हो मन मरतात, शरीर जिवंत राहतं. कित्येक लग्नामध्ये कर्तव्य म्हणून ते लग्न चालू असतं, रिप्रोडक्टिव्ह सिस्टम म्हणून मुलं पण होतात, पण ती इमोशन म्हणून त्या नात्यात ते व्यक्त झालेलं नाहीये. आणि that's the reason तुम्ही मला म्हणता की हो आता फिलिंग्स मेलेल्या आहेत. आणि मग हे जसे जसे फिलिंग्स मरायला लागतात, लाईक you know तुम्हाला डेली करायचं पण नाहीच करता येत आणि लीगल मॅरेज, लीगल पार्टनर आहे आणि तरी तुम्हाला ते करता येत नाही इच्छा असून सुद्धा. इव्हेंच्युअली माणसं नम्ब व्हायला लागतात. म्हणजे मी लिटरली माझ्या सेशन्समध्ये बघते, त्यांचे डोळे कोरडे असतात, चेहरा ब्लँक असतो, ॲज if you know तुम्ही एका दगडाशी बोलताय अशी फिलिंग यायला लागते. आपल्याला स्वतःला असं वाटायला लागतं आतून की आपण दगड होतोय, बाकी सगळं आयुष्यात नीट आहे, बाकी सगळं नात्यात नीट आहे, बाकी सगळं लग्नात नीट आहे, सेक्सच तर नाही ना करत आणि 20-22 वर्ष झाले ना, आता काय ते करून इतके झेंडे काढणार आहे, हेच ऐकायला मिळणार असतं. त्यामुळे या विषयावर आपल्याला कुणाशी बोलता पण येत नाही. आणि मग ही एवढी जेव्हा तहान आपण म्हणजे ते पाणी प्यायचंय ना आपल्याला, ते पाणी प्यायचंय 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 पण मिळत नाही प्यायला, आपण तहान सप्रेस करतोय, लक्षात घ्या. आणि then one fine day अचानक तेच पाणी एका वेगळ्या फॉर्म मध्ये जेव्हा समोर येतं तेव्हा सडनली ते आकर्षण निर्माण होतं. आकर्षण त्या पाण्याला आहे की नाही आहे, I still it's a challenging thing, प्रत्येक क्लायंटचं वेगळं असतं, पण हो ते एका वेगळ्या फॉर्म मध्ये ते समोर आलं ना, तो जो वेगळा फॉर्म असतो तिथं ते आकर्षण होतं आणि मग अचानक ते सप्रेस झालेले फिलिंग्स बाहेर येतात. म्हणून तुम्ही लिहिले ना मी कुठे बाहेर पण नाही काही केलं, हे मेन्शन केले ना, so you know that you are in a society where you have many choices, पण तरी तुम्ही ते केलेलं नाहीये because yes you are in a legal marriage, yes you are in a legal relationship आणि तुम्हाला त्याच पार्टनरकडनं अपेक्षा असणार आहे, हक्क पण आहे आणि ती नीड आहे, ती डिझायर आहे आणि ती पूर्ण होत नाही आहे. हा, आणि मग जेव्हा एका लग्नात डिझायर्स पूर्ण नाही होत आहेत आणि 22 वर्ष, 22 years man, आणि मग तुम्ही इथे लिहिलेलं आहे की खूप फिलिंग्स वाटतात आणि फिलिंग्स आउट ऑफ होतात तर मी काय केलं पाहिजे? आउट ऑफ होतं म्हणजेच काय, आपल्याला आपल्यावर ताबा राहत नाही. मग शिरीषा साठे मॅमच्या काही व्हिडिओजमध्ये त्यांनी सांगितलं होतं की मग असं होतं ना, मग भूक लागली ना, मग शिळं उष्ट उखळीड्यावरचं कुठलंही खावंसं वाटतं, because we are humans. आणि आता विचार करा ना, म्हणजे ये कैसा हालत है पता है, रेगिस्तान में हम पानी ढूंढ रहे 22 साल से, वहां पानी नहीं मिल रहा है और सामने हमारे पूरी नदी बह रही है, लेकिन हम उस नदी का भी पानी नहीं पी सकते हैं क्योंकि that is morally legally not right. So big story short, what I want to tell here is की आपण माणसं आहोत ना, खूप सोपं असतं माहितीये की ऐसा बोट उठा के कहना की इन्होंने मुझे प्लेजर नहीं दिया, इन्होंने मुझे satisfaction नहीं दिया, माझे फिलिंग्स मेले. पण लक्षात घ्या, चॉईस ही प्रत्येकाला प्रत्येक वेळी असते. आपण त्या चॉईसेस निवडतो आणि मग त्या चॉईस सोबत त्यांच्या कॉन्सिक्वेन्सेस बेअर करण्याची पण किंमत भोगावी लागते. पण मग एक अशी वेळ येते ना की त्याची किंमत आपल्याला भोगणं खूप भारी होतं आणि मग इनफ is enough होतं. तुमच्या केसमध्ये 22 वर्षानंतर इनफ is enough झालेला आहे, पण 22 वर्ष you have allowed your husband to treat you like this. मग आता त्यांना रिट्रेन करावं लागणार आहे आणि मग 22 वर्षाची ट्रेनिंग आहे ना ती अनलर्न करावी लागणार आहे त्यांना आणि तुम्हाला निदान पुढच्या 22 वर्षाचं पेशन्स ठेवावं लागणार आहे त्यांना परत रिट्रेन करण्यासाठी. एक झालं ए. दुसरं हे पण आहे ना, तुमची बिलीफ सिस्टीम काय आहे, तुम्ही किती अनलर्न करून नवीन गोष्टी शिकायला तयार आहात. कारण 22 वर्षांनी वय वाढलंय, पण नवीन गोष्टी शिकण्यासाठी वयाची मर्यादा नसते. इन your particular केस, कारण प्रोबेबली असं होऊ शकतं ना की your husband now having all the health issues, का इरेक्शनला प्रॉब्लेम होतोय का पीईचा प्रॉब्लेम आहे, we don't know. पण आपल्या संस्कृतीत, सभ्यतेत अजून पण लिंग म्हणजे सेक्स आणि लिंग जर not performing so no sex. आणि ज्या पुरुषांमध्ये लिंगचे काही इश्यूज असतील मग त्यांना तर तसाच कॉन्फिडन्स कमी होतो, मग ते त्या कृतीमध्ये उतरतच नाही. तर इथे ऍज अ जोडी एकदा तरी प्लीज माझ्या सेशनमध्ये बसा, कारण जे काही आपण शिकून बसलोय, is that helping us, is it time to unlearn few things? Probably साधा एका संवादाने खूप काही गैरसमज निघून जातील. कारण तुम्ही विचार करा ना, आज आपण पार्लरला जातो, स्पा करून घेतो, घराचं डिझाईन करायचं असेल तर इंटिरियर वाल्याला बोलवतो, कपडे डिझाईन करायचे असतील तर डिझायनरकडे जातो. पण आपल्या बेडरूममध्ये सेक्स या कृती आणि सेक्स या इमोशन पोटी खूप काही घर्षण होत आहे, पण त्याच्यासाठी आपण तज्ञाकडे जात नाही आणि ते गेलं पाहिजे. And that really helps. As a नवरा बायको म्हणून का होईना, पण one session is what I would recommend, कारण मदत होते, खूप मदत होते. आणि हो, to all the ladies here, मला हे परत एकदा सांगायचंय, लक्षात घ्या, आपण बायका सगळी कामं स्वतः करतो, डोक्यावरचं कुंकू स्वतः लावतो, आपली साडीचं पिकोफॉल स्वतः निवडतो, आपल्या घरातलं काय करायचंय किंवा ऑफिसचं काय करायचंय स्वतः करतो, भूक लागली की स्वतः जेवतो, तहान लागली की स्वतः पाणी पितो.
लघवीला स्वतः जातो, पॉटी स्वतः करतो, स्वतः धुतो, महिनावारी पिरियड्सचा आपण काळजी स्वतः घेतो. एवढं सगळं आपण जेव्हा स्वतः करतो, but when I talk about self pleasure, when I talk about masturbation, अजून सुद्धा आपल्यामध्ये ह्याला कल्चरल आणि रिलिजियस बिलीफच्या चौकटीत ठेवलं जातं आणि मग तिथं आपण हतबल होतो. मी त्या म्हणजे self pleasure techniques of females किंवा masturbation, how females it is important medically, scientifically how it is important, ह्याच्यावर एक पूर्ण नक्कीच व्हिडिओ बनवेन. पण meanwhile girls, we need to understand the importance of self pleasure, कारण प्रेम हे आधी स्वतःवर करायचं असतं ना. आणि मग मला काय केल्याने प्रेम केलं तर असं छान वाटेल हे मला कम्युनिकेट करणं किती सोपं आहे. ह्या पुरुषांना तर तसंच GPS navigation लागतं प्रत्येक गोष्टीला. सांगितलेलं लवकर नाही कळत, तर न सांगितलेल्या गोष्टी तर ह्यांना कळणं इम्पॉसिबल आहे. आणि लव्ह मेकिंगला काय वयाची मर्यादा? त्यामुळे तुमच्या प्रश्नाला जे 22 वर्षाचं एवढं मोठं टॅग लावलं ना, त्या टॅग मधनं बाहेर या. जन्माला आल्यापासनं मरुस्तोवर प्रेम हे माणसाचं गुणधर्म आहे आणि ते जगण्यासाठी, ते व्यक्त करण्यासाठी आणि ते सेक्स ह्या फॉर्म, ह्या कृतीमध्ये व्यक्त करण्यासाठी वयाची मर्यादा नसते. Sex is the most pleasurable and the most actionable language of love, and it has nothing to do with age. It has nothing to do with whether you're married or not married. It has nothing to do with whether you're single or committed. Love is love. Let's make love simple. On that note, this was to my best of ability. मी या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. काही मुद्दे तुम्हाला पटले असतील, काही तुम्हाला पटले नसतील, पण समजून घ्या, ह्या चॅनलवर sex coaching with Dr Sabiha, making love सिम्पलवर right आणि रॉंगचा वाद नाही करायचा आपल्याला. आपल्याला इथं मोकळं व्हायचंय, व्यक्त व्हायचंय, कारण हीच तर जागा मिसिंग आहे ना या विश्वात. मग त्या जागेची फाउंडेशन आपण ह्या छोट्या छोट्या व्हिडिओजमधनं करत आहोत. सो तुम्हाला याच्यातलं काय आवडलं ते कॉमेंट्समध्ये शेअर करा. तुम्हाला काय इन्साइट मिळाली, हे ऐकून तुमच्या मनात काय प्रश्न आले ते खाली दिलेल्या मेल ID वर तुम्ही मला मेल पाठवा. परत सांगते, तुमचं नाव, नंबर, ईमेल ID हे कधीच कुठे रिव्हील होत नाही. Your privacy is my top priority. On that note, follow my this channel, subscribe करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमचे प्रश्न मला पाठवत जा. एक ही जिंदगी है ना, जी भर के प्रेम करेंगे, खुल के प्रेम करेंगे और सबसे इम्पोर्टेंट, प्यार को आसान करेंगे. Let's make love simple. That was from my side. Thanks a lot.